पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाने महाराष्ट्र हळहळला. आमदार रोहितदादा पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे बारामतीकडे तत्काळ रवाना. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघात अपघातात मृत्यू झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या निधनाचे वृत्त समजताच अनेकांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. घटनेची माहिती समजताच तासगाव kavathemahankal मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, युवा नेते राजवर्धन घोरपडे सरकार यांच्यासह प्रमुख पदाधिकारी बारामतीकडे रवाना झाल्याची माहिती समजते. माजी खासदार संजय काका पाटील सकाळच्या सत्रात तासगाव तालुक्याच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांना अजितदादा पवार यांच्या अपघाताचे वृत्त समजताच तातडीने माजी खासदार संजय काका पाटील बारामतीकडे रवाना झाल्याची माहिती समजते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.